बरोबर आहे ना मग. इथं उलगडा नाही करू माणूस काय व्यापार बनणार.
हा, ही ही ये ना असा म्हणजे तुला तर.
नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे बावीस डिसेंबर, वार शुक्रवार. तुम्हाला बेटावदचा बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. बऱ्याच दिवसापासून मित्रांनो आपण बेटावद बाजाराला आलो नव्हतो. आता सध्या बाजारात जोड्या यायला सुरुवात झालेली आहे. तरी मुस्ताक पटेल यांची दावण आहे मित्रांनो. हा बाजार दर शुक्रवारी बाजार बाजार आठ नऊ वाजेला भरायला सुरुवात होऊन जाते. बारा वाजेपर्यंत आपल्याला बाजार पाहायला भेटतो. बेटावद बाजारात मित्रांनो तुम्हाला एक रुपयावरती बिल बी- जोडी भेटते. अगोदर जोडी हाकलून घ्या मित्रांनो, मग पैसे द्या. दुसऱ्या बाजारासारखं इथं नाही मित्रांनो, जागेवर पैसे मोजावं लागत नाही इथं. अगोदर जोडी हाकलून घ्या, जोडी पटली तर घ्या. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
माल भरतो तीस हजार.
शेडी जोडीची काय किंमत आहे?
सांगायचे पन्नास, द्यायचे चाळीस हजार रुपये.
सांग सांगायचे पन्नास हजार रुपये, फायनल चाळीस हजार रुपये.
हा, फायनल चाळीस. तुम्हाला चॅनल थ्रू हजार दोन हजार कमी
चॅनल थ्रू आले तर हजार दोन हजार कमी.
कमी.
किती दाती आहे?
पूर्ण झाले ते.
पूर्ण आहे का?
हो, सर्व आकलून पैसे.
सर्व कामाला चालू आहे मित्रांनो. दाताला पूर्ण आहे. जोड पन्नास हजार रुपये सांगायची किंमत आहे, चाळीसला जोड द्यायची. जर आपल्या चॅनल थ्रू जर कोणी जोडी घेतली मित्रांनो तर हजार दोन हजार सहज कमी होणार आहे. एकटा आहे का?
हो, एकटा आहे.
एकट्याची काय किंमत आहे याची?
त्याची फायनल पंधरा हजार रुपये.
याचे फायनल पंधरा हजार रुपये
पंधरा हजार सांगायचे, वीस हजार द्यायचे, पंधरा हजार.
सांगायची, वीस आहे, द्यायला पंधरा हजार रुपये.
हम्म.
पूर्ण आहे का आपण दाताला?
हा, साधा आहे ते.
हा सहा दाती फक्त. सर्व कामाला चालू आहे.
सर्व आकलून पैसे.
सर आकलून पैसे आहे का?
हो.
हा पण एकटा आहे का?
हो.
एकट्याची काय किंमत आहे?
त्याची सांगायचे तेवीस हजार, द्यायचे अठरा हजार.
सांगायचे तेवीसशे, द्यायला अठरा हजार रुपये.
हो.
हा किती दाती? हा
हा हा साधा आहे ते.
हा सहा दाती का?
हो, सर्व काम चालू.
सर्व कामाला चालू आहे.
ही जोडीची काय किंमत आहे?
त्याचे पंधरा हजार, याचे वीस हजार.
याची वीस हजार रुपये का?
हा.
त्याचे पंधरा. एक तिकटे आहे का ते?
हो.
पूर्ण आहे का दादाला?
हो, पूर्ण झाले.
सर्व कामाला चालू आहे?
सर्व काम चालू, आकलून पैसे त्यांचे.
आकलून पैसे आहे का?
हा, बाकीचे पहिले घरी आहे आपले.
असं आहे का?
हम्म.
ही जोडीचा सौदा झाला ना आपला?
हो, चालेल.
हम्म. तर मित्रांनो, तुम्हाला बेटावद बाजारातील मुस्ताक पटेल यांची दावण दाखवलेली. यांच्याकडं सध्या चार पाच जोड्या विक्रीला आहे मित्रांनो. अजून घरी ते आहेत त्यांच्या. जर कोणाला जोड्या घ्यायच्या असतील मित्रांनो, तुम्हाला त्यांचं नाव नंबर देणार आहे. कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो. आकलून पैसे असतील. अगोदर जोडी आकलून घ्या, मग पैसे द्या मित्रांनो. एक रुपयावरती तुम्हाला बैल जोडी भेटणार आहे. आपल्या चॅनल थ्रू जर कोणी जोडी घेतली तर सहज तुमचे हजार दोन हजार कमी होतील मित्रांनो. शेत, तुमचं नाव आणि नंबर सांगा.
मुस्ताक पटेल नाव आहे माझा. माझं गाव जातोडा. मोबाईल नंबर पंच्याण्णव पंचेचाळीस छत्तीस चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस.
बेटावदपासून किती किलोमीटर आहे?
पाच किलोमीटर.
फक्त पाच किलोमीटर आहे का?
हो.
अच्छा नाही ना परत ना भाऊ जरा काय म्हणा बोल जवाब.
<laughs> काढा काढा. हा.
बरोबर शिवापा, तुम्ही काय सांगा?
चाळीस सांगा तुला कितला मागणार तू नाव पहिलं एकच या नाही व आणि आज तुला सस्ता दिसत निघ जाय तुला करता त्याला बी काय बोला मग बोलसू
चाळीस हजार रुपया. बोनी करणी फक्त, त्यामुळे तुमले देणार आहेत.
दिली तेवीस हजार बस.
असा नोट नको चिनू ना तो
नाही काही
तो नोट नाही लिहा नाही
काही द्या आणि पेडा
तो
तो
नाही नोट.
बोया बाया आहे.
नोट द्या ना आपला
हं.
बैल ना मी बोया बाया आहे तो.
हा ना, मना पाडना बैल पाच सौ वरीच आकलेले तू.
त्या पैसा काय हो पैसा काय खात नाही माणूस पण म्हणा म्हणणं त्याने काय चुकीनं मागवलं त्याने मस्त माग म्हणजे त्याने
हं. मी सांगी ना
मग
पहिलाच होत मस्त पटना मला.
पंधरा नका ना मागे, मला राग नाही आबा.
बरं जाऊ दे तुम्ही जरा थांबता भाऊ जरा थांब जरा काय मारा ना थोडस असं सांग डायरेक्ट होई जायला पाहिजे
नाही नाही पंधरा कशाला मागू, तेवीस ला माग ना. पंधरा कशाला पंधरा? हा, चौदा उद्या पाहिजे.
अडतीस हजार.
म्हणून त्यात मग तोंडा तो चोरायची आणि गाया तूच खाशी मग या
तुला शिवाय
काय आबा, तुमना हक्क आहे काय देवाना?
या गुडघा अरे या गुडघा का तुम्हाला याड कचायचे असणार ते
<laughs> तुमना हक्क आहे काय देवाना? बोला.
आम्हाला दोतर चालू कचायचे तुम्ही पॅन्ट सुद्धा कचायचे आता वजन त्या शाळ त्याहीच नाही
बैल तिथे काय आबा, धर नोट, दोन नोट. बैल काढ मग.
अरे तू सांगा नको ना, तू
आड
अरे
त्यांना
म्हणून त्याला जमू दे ना
पैसे.
अरे सांग दिला मग. हाय
त्यासनं काय माहिती करू
हाय.
दुडा बैल मा दुडाले असा तगाडा तगाडा बैल लंगडा घेता.
असं आहे का गणा खाण्यात फरक माहिती अण्णा असं हो अण्णा
त्या पेपर येत ना पुढं.
चालतील संध्याकाळी पैसे द्यावा ना आऊत फाडा गाडा गोळा हाकली चल. ले आबा.
मीरा रे त्या मला सल्ला करा ना कसा टेळा काय
मित्रांनो, ही जोडीची सौदा चालू आहे. अडतीस हजार व्यापारी सांगताय, त्यांनी तेवीस हजारला मागितलेली आहे.
आम्ही दोन्ही जण नाही, विचार तिन्ही जण विचार होईना म्हणून आम्हाला तो अण्णाला बी पटणार, मला बी पटणार.
अरे दानी नोटवर बैल लई जावा लागिते. दानी नोटवर बैल लई जावा लागिते.
पहिले नाव कोण ठेवा ना, बैल जर राहिले तुला पैसा लागेल रे भाऊ, त्याची गॅरंटी करेल जाऊ आपल्या नदी चाक बांधले जरा
हम्म, बोला मग.
बर
चालेल का मायजन जे इकडे
हा चल ल्या. तुम्ही मदार मत लई जात आहे.
अरे काही द्या होते माय, काही द्या होते माय.
नाही इथला नाही करत असतं काय इथला एक लाखने जोडी नाही ते कथाही पडद्यानी हा त्याला चाली घ्यात नाही मला खाली काय आमच्या चाकच मानणार नदी पास करले घ्यात गाड्याने स्वभाव बोलले घ्यात खाली खाली गाडं गंज आहे त्या बैल बाई काय अजून त्या पण महिना दोन महिना
हा बोला. हम्म. नाही हो, तुम्ही ते काय बी पन्नास हजार ना बैल नाही वापरतात का? बोला.
पंचवीस लिहिले भाऊ मग.
नाही, पंचवीस ना अठ्ठावीस ना सौदा ना करा आबा.
हां कसं
हा काय चायना माल नाही ते इथला वॉरंटी द्या ना आऊतले बी मी द्या आणि
आम्ही कुठे उतरून बांधलेलं नाही थोडा बडा आमले दोनच जे पसंत होता ते त्यांनी पसंत आमना मग तो बी काही कच्चा नाही, तो बी आता.
ते चांगला बघा बैल चांगला जा सांगा त्या. चालवत नाही अजून नदीमा मग
हम्म पावरट बैल दादा मी हा सांगितले हो.
अरे चालतील बट चालतील आपण दुराव सुत ना जमणार त्यांनी माय म्हणतो आणि आई नोट तो खायचे का तुला रे?
अरे तू जमते मार रे शिवा, तुम्ही शाती जर का शिवा बरं का.
नाही नोकरी का गावाने मग खरंच करा सांग.
आठ हँग बैल लई सण आपले पटनात झुपूत
काय शिवा आणि काय तो बरं पाहिजे, काय सांग ऐकत जाय मग.
मी तुम्ही आठे जाग बाद देऊ कडक जागा मग
हा दोन्ही चक्का सांगे बांधायला लागिते.
बरोबर आहे ना मग काहीतरी कच्चा आहे आठेच पाय मांड्या टेक देतो.
ते का पावरट बैल आहेत त्या आबा. इतनी बी मंदी नाही आबा, आते मंदी चालली गई आते.
दे दे नको दे.
लांब रे बोलो
किती तुम्ही तुला सांगते सव्वीस हजार रुपये लिहिले.
सव्वीस ना अठ्ठावीस ना भेटावं
पैसा नको पैसा नको वाढवणार रे, पैसा नको वाढा जरा तुरे तुने आशा तो दिला पैसा तोच वाढा बी राहणार आई
नाही मग जाऊ जाऊ आपली ती हाच होती म्हणे वाली बस. नदी मध्ये दिली तू खाली जाऊन.
ते काय असा
येळी घाला कळी
त्याला पडी जायचा हो
साईड पण बैल आहेत त्या.
नाही हो तुला माहित नाही पुढे
बैल बैल
साईड बने त्या म्हणे त्याच्या पैसा.
सरकत नाही मग तुम्ही ओळखतास का त्याले?
त्याला दहा वरीस न धने पंधरा दिन महिन्यानंतर
हो जॉन होतो
मग गुपचूप बडा तुम्ही तुम्हाला तुम्हाला पसंत
त्याच बैल चाळीस हजार रुपयाला इथली किंमत सांग राहते.
आई नुसतं इथलं बोलत निघाना नाही ते काय तुमले समजी राहणं
ऐकू देखो डोळ्या देखायला काय नाही काय ऐकू फक्त बा काहीच बोलू.
काय रो करले ना मग
नाही बाबा, सर नाही म्हणावर चालना पडे आबा.
नाही रे भाऊ इथला पस्तीस हजार आठ हजार.
हा
आताच बोलना पडी नाही बा. हा जा
बोला त्या बोल तो भाऊ ना कोणावरल्या.
गो तू घर ना येणार आहे जर अरे बच्चा पण का ना गलत का जाय
बोला मग एक लिहा. नाही, सत्तावीस अठ्ठावीस नाही हो, गलत नाही. मग कोण मग भेट घ्या तुमचं कोण दिदी का साईड बन चिक्का बन
हो भाऊ
फक्त बाजारमा नाट मोडा नाही, त्यामुळे कप बसता नाही.
नाही पस्तीस हजार अडतीस पस्तीस नाही सांगतात तुला तसंच होईल आता ये.
पस्तीस हजार रुपये बोला. हम्म नाही हो, आपलं खरीद नाही, आपलं भेटत नाही. जाओ तुले आले ते काय असं बैल आहेत का साईड बन ते?
अरे बावड्या तू आता एक नाही अरे आता गडी बोललो नाही आणि एक रुपये बोलाव नाही.
हा हा
हं? या पण बरोबर ना की
कितला ना?
बरोबर आहे ना मग. इथं उलगडा नाही करू माणूस काय व्यापार बनणार तेवढा.
हा ये ना असा म्हणजे तिला.
किती झाला शेट सौदा?
तीस हजार.
तीस हजाराचा आहे का?
हा गावरान.
गावरान आहे. कधी?
एक करदाते.
हे करदात आहे का? मित्रांनो, करदात गोरे तीस हजाराला सौदा झालेला आहे.